धडा अभ्यास 27वा आपण सुरुवात करत आहे. जसं कर्तृ हा ऋकारांत शब्द आपण पाहिला, तसाच या पाठामध्ये पितृ हा शब्द येणार आहे. पण एक सूत्र आहे, त्या सूत्रामुळे जरी हा ऋकारांत शब्द असला, जरी हा पुल्लिंग शब्द असला, तरी सुद्धा जसा कर्ता कर्तारौ कर्तारः असं होत होतं, तसं न होता पिता पितरौ असं रूप या ठिकाणी होणार आहे. बघूया आपण ते. बघा, जसं कर्तामध्ये कर्ता कर्तारौ होत होतं, तसं पिता पितरौ, एवढाच फरक आहे. बाकी अख्खा शब्द कर्त्यासारखा चालणार आहे. म्हणजे आपल्याला वेगळं काही पाठ करायची गरज नाही, पण फक्त म्हणताना कर्ता कर्तारौ कर्तारः, इथं बघा पिता पितरौ पितरः, बाकी सगळं सारखंच. बघा पितरम पितरौ पितॄन् पित्रा पितृभ्याम पितृभिः. मग असे कुठले शब्द आहेत ज्याच्यामध्ये आ न होता फक्त अ होतं, ते शब्द आपल्याला ते सांगतात. भ्राता, बघा भ्राता म्हणजे भाऊ. मग आता भ्राता हा जो शब्द आहे, हा भ्राता शब्द काय आकारांत शब्द नाहीये, हा काय आहे? ऋकारांत पुल्लिंग शब्द आहे. बघा भ्राता भ्रातरौ हे आपल्याला लक्षात ठेवायचं एवढंच. आच्या जागी अ होतो भ्राता. बघा द्वितीय विभक्तीमध्ये सुद्धा कर्ता कर्तारौ कर्तारः कर्तारम, पण इथे बघा भ्रातरम म्हणजे भाऊ. नंतर जामाता जावई, पुत्र्याः पतिः, जामाता जामातरौ जामातरः जामातरम, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचे. जावई. किती ग्रह आहेत टोटल आपले प्लॅनेटमध्ये?
9 ना?
9. संस्कृतमध्ये असा श्लोक आहे, जामाता दशमो ग्रह. जावई हा 10वा ग्रह आहे. असो चला, अशा प्रकारे हा शब्द सारखाच आहे, फक्त पितरौ या ठिकाणी आच्या जागी काय होणार आहे? अ. पितरौ, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपण पाहूया काही नियम आणि मग धातूंचे वाक्य आपण पुढच्या हाफमध्ये बनवूया. आता भरपूर छोटे छोटे मोठे मोठे नियम येणार आहे, त्यातला आपण सगळ्यात पहिला काही नियम पाहूया. ज्या ज्या ठिकाणी बघा धातूच्या शेवटी नंबर देतो, हे सगळे नियम त्यांनी हिंदीत दिलेले, आपण मराठीत पाहूया. धातूच्या शेवटी जर आ असेल, आ असेल तर, आ असेल तर त्या आचा काय होतो? ई होतो, असं ते आपल्याला सांगतात. ई उदाहरण त्यांनी दिलेले आहेत, ते सगळे उदाहरण आपल्याला पाहिजे आणि सगळे धातू अत्यंत महत्वाचे आहेत. तर आला काय होणार आहे? ई होणार आहे. तर ई होय असेल तर आला ई होईल. उदाहरणार्थ आता प्रत्येकाचा अर्थ नाही सांगत, पण दा, दाचं काय होईल? दीयते. दा ददाती, त्याचं दीयते होईल. धाचं काय होईल? बोला, पुढचं सांगा आता, मी टाईप करायच्यात. माचं काय होईल? मा म्हणजे मोजणे. अय्यो, मला आवाज येत नाही तुमचा.
मीयते.
हा, मी येते, मी येते. पुढे स्थाचं काय होईल? सगळे महत्वाचे धातू आहेत बरं का, बोला.
स्थीयते. हीच ई लावायचा ना सर?
स्थीयते. हा, फक्त आच्या जागी काय होणार?
हा.
ई.
ई.
ई. म्हणजे स्थीयते.
गा हा मूळ धातू आहे, त्याचं काय होणार?
गीयते.
पीयते.
गीयते. पा,
पीयते.
पीयते.
पाचा अर्थ काय होतो?
पिणे, पिबती.
पिबती.
हा, पिणे हा अर्थ होतो. हा
हीयत हीयते.
पियते.
म्हणजे टाकणे.
पिते.
हीयते टाकणे. आणि सई नाही, आता हा याने सा दिलेला आहे बरं का. मी शोधला अष्टाध्यायी.com वरती पण इतर ठिकाणी पण, तर मी एका सरांना फोन केला तर ते म्हटले हा सई धातू आहे, सई प्रथम गणातला. पण आता आपण साच घेऊया, कारण की या नियमामध्ये यांनी याला घातलेला आहे म्हणून. सईचं पण सीयते होत असेल, पण आपण साच समजूया त्याला. ठीक आहे, नष्ट होणे, अवसीयते. ठीक आहे, तर हा सगळ्यात पहिला नियम आपण पाहिला. मग जसा अजून एक धातू ते सांगतात आपल्याला, ज्ञा धातू आहे, ज्ञा.
नियते.
हा जो ज्ञा धातू आहे त्याला ज्ञीयते नाही होत. मग त्यांनी एक्सेप्शन पण आपल्याला दिलेत. आपण एक नियम डोक्यात ठेवायचो आणि तोच आपण सगळीकडे लावायचो. नियतेचं ज्ञायते होतं.
न्यायते.
म्हणजे हे एक सूत्र आहे, हे घू मा स्था गा पा असे बरेच अजून एक दोन धातू.
हम्म.
तर या हे सोडून बाकी जसा स्ना धातू आहे, हा काय दा धा मा या रेंज मधला नाही, या गणातला, या ग्रुप मधला नाहीये, म्हणून याचं काय होणार?
हम्म.
स्नायते. मग त्यांनी काय केलं, आपल्याला एक्सेप्शन पण देऊन टाकले, नाहीतर आपण एक नियमच घेऊन बसायचो. याला काय म्हणूया आपण? अपवाद. त्याला आपण आता पुढे घेऊया. हे आहेत अपवाद. ओके. म्हणजे जरी आ असला तरी पण ई होणार नाही, त्याचा हा अपवाद त्यांनी आपल्याला सांगितला. पर नंतर पुढे सांगतात, ज्या ज्या ठिकाणी रस्व ई आहे, रस्व रू आहे, नियम नंबर 2 आपण पाहू. ज्या ज्या ठिकाणी रू आहे, आज तर मी शोधायचा प्रयत्न पण केला,
तर नाही मिळत सर.
<laughs> मी चॅट जीपीटीलाही विचारलं, नाही मिळत.
नाही नाही मिळत. ते सांगतात पण त्याप्रमाणे केलं तर नाही मिळत याच्यामध्ये.
ते अल्ट वगैरे दाब नाही. चला.
मॅकबुक मध्ये तर नाही मिळत म्हणजे.
आता मी क्लासच्या आधी त्याला 10 मिनिटं घालवली. चला, रस्व रू असेल, बघा काही धातूंमध्ये काय असणार आहे, रस्व रू असणार आहे, तर त्या रूच्या जागी काय होईल? री होईल. आता या सगळ्यांचे नियम आहेत, आपण ते मूळ नियम न पाहता सोपे करून आपण त्याला समजून घेतोय. बघा, क्रू हा धातू आहे, मग रूच्या जागी री झालं तर क आणि र क्र, आणि त्या री मधला ई क्री,
री.
क्री.
क्रियते. अतिशय महत्वाचा धातू आहे, सारखा वापरावा लागतो आपल्याला हा क्रियते. नंतर धातू आहे ऋ, हरण करणे, हरती. ऋ हरती आपण पाहिलं, त्याचं काय होणार? त्यातल्या रूला बोला रियते.
री. री ना.
हे सगळे धातू अतिशय महत्वाचे आहेत, मी तर म्हणेन सगळेच आले असतील गीतेमध्ये.
रियते.
रियते ह्यवशोपी सह आलेला आहे रियते सुद्धा.
हम्म.
नंतर हे पुस्तकच त्यांनी गीतेवरती काढलेले आहे. ध्री, धा धातू आहे, ध्रु धातू आहे, ध्रु,
री. ध्रियते.
ध्रु. त्याचं होतं धरती, आपण पाहिलं होतं, त्याचं काय होणार? ध्रियते.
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 भ्रू धातू आहे, भ्रू हा सुद्धा आपण पाहिलाय, भरण पोषण करणे, भ्रू भरती, त्याचं काय होणार? भ्रियते, म्हणजे भरण पोषण करणे.
ध्रियते.
बर, अशा प्रकारे. पण याचा अपवाद ते सांगतात. असा एक धातू आपण पाहिलेला आहे आधीच, अपवाद. अपवाद त्याला बोल्ड करूया आपण. अपवाद स्मृ नावाचा धातू आपण पाहिलाय. स्मृ, त्याचं काय होतं? स्मर्यते होतं. असं ना, स्मरियते नाही होत,
स्मर्यते. स्मरते.
स्मर्यते.
स्मर्यते.
आता इथे काय झालेलं आहे? गुण झालेला आहे. येस, रुचा गुण अर झालेला आहे. मग आपल्याला अपवाद मग असे खूप असतील, तर त्यांनी फ्रिक्वेंटली येणारे सांगितलेले आहेत आपल्याला. आहेत खूप, म्हणजे कधी न संपणाऱ्या गोष्टी आहेत ह्या, पण त्यांनी आपल्याला जेवढे सहज वापरता येतात ते ते आपल्याला सांगितले. बघा, ज्या ठिकाणी दीर्घ रू असतो, आता ऱ्हस्व रूचं पहिला दीर्घ रू काढता येत नाही म्हणून लिहितो दीर्घ रू. आपण त्याला काय करूया, एक टिंब किंवा अंडरलाईन ठेवूया आपल्या माहितीसाठी. दीर्घ रू, हा दीर्घ रू ज्या ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी दीर्घ रूचा काय होतो? दीर्घ रूच्या जागी इर होतो, इर होतो. आता तुम्ही समजून घ्या थोडंसं. जसं आणि अजून एक ते लागली सांगतात, ज्या ठिकाणी प वर्ग असेल धातूच्या सुरुवातीला प वर्ग असेल तर त्या ठिकाणी उर होतो. दोघांचे उदाहरण दिल्यानंतर आपल्याला कळणार आहे. बघा, याला खाली घेतो जरा. बघा, धातू आहे ग्रु, दीर्घ रू समजून घ्या आता. दीर्घ रू ग्रु, त्याचं काय होणार? गीर्यते, गीर्यते. नंतर पुढे धातू आहे तृ, लॉंग दीर्घ रू आहे, त्याचं काय होणार बोला?
तीर्यते.
तीर्यते. पुढचे पुढे सांगा. जृ म्हणजे वाढणे,
जिर्यते.
जीर्यते.
जीर्यते.
श्रियते.
नंतर सांगितलं श्रू, दीर्घच आहे,
श्रूयते.
शूर्यते.
श्रूयते.
श्री
शीर्यते.
शीर्यते, सॉरी.
आहे का नाही? शी.
श्रियते.
हा, शी, बरोबर, शीर्यते.
शीर्यते.
हा, ठीक आहे, ठीक आहे, शीर्यते. नंतर धातू आहे प्रू, प्रू, मग त्या उपवर्ग, आता प्रू मध्ये काय आहे?
क्रियते.
प वर्ग आहे का नाही? मग इर होणार का उर होणार?
हम्म.
हे बघा, इथपर्यंत काय होतं? दीर्घ रू होत,
पूर्ण.
हम्म.
म्हणून आपण काय केलं? इर केलं. पण आता प वर्ग आहे आणि रू आहे, म्हणजे प आहे का नाही इथं सुरुवातीला, आणि मग रू आहे, मग काय होणार?
हो.
पूर्यते. नाही समजलं तर बोला. पूर्यते.
इथं फक्त
सर, आणि सगळे साती विभक्तीमध्ये चालणार?
हे धातू आहेत ना.
हा पण सर दीर्घच आहे तसा, फक्त उ झाला आणि इथे ई आहे.
हा, कारण की पवर्ग आहे.
अच्छा.
हा, पवर्ग आहे म्हणून, कारण की पू प्रू.
हम्म. हम्म.
ताई, हे सगळे धातू आहेत, धातू सगळ्या लकारांमध्ये चालणार. 10 आपण बघतो फक्त 5 काम चालवायसाठी. ठीक आहे. वेदातले वगैरे सगळे बघायचं म्हटल्यानंतर लय वेळ जाईल.
हम्म.
एक मोठी गोष्ट आहे, पण जाऊ द्या, छोटी गोष्टच पहिला बघूया आपण. ज्या ज्या ठिकाणी ऱ्हस्व ई असेल तिथं किंवा तेथे काय होतो? ऱ्हस्व ईला दीर्घ ई होतो, ऱ्हस्व ऊला
दीर्घ.
दीर्घ ऊ होतो.
दीर्घ उ.
मग असे धातू गणित नियम बदलणार आहेत, पण जेवढे महत्वाचे आहेत, जेवढे पाहिजेत तेवढे त्यांनी आपल्याला सांगितलं. समजा उदाहरणार्थ आहे जी धातू आहे. आठवतं तुम्हाला जी म्हणजे काय?
जिग्रमी.
नाही, तो ग्रहा जिग्रते.
नाही, जिग
जी.
अच्छा.
जी जयती, जिंकणे.
जी जे हा.
मग आता हा रस्व याचं काय होणार? जीयते.
जी.
दीर्घ होणार.
ची ची चिनोती पाहिलेला नाही.
हम्म.
चिनोती म्हणजे गोळा करणे, मग चीयते.
येते.
ठीक आहे. हु धातू आहे, हु हूयते, हवन करणे. मग आता काय हे रस्व आहेत, रस्व ई रस्व उ, ह्याच्यामध्ये काय झालेले? दोघं पण
दीर्घ.
उ झालेले आहेत लॉंग. अजून एक सब नियमात नियम असा सांगतायत की जर धातूमध्ये बघा, धातूमध्ये जर न असेल, न, तर तो न निघून जातो. त्या न चा लोप शब्द आता तुम्हाला माहिती, लोप होतो. मग बघा, मंथ धातू आहे, मंथ, उदाहरण पाहूया. मंथ, मंथ. मग ज्यावेळी आपण त्याचा कर्मणी प्रयोग करतो त्यावेळी तो न निघून जातो आणि होतं मथ्यते. बघा, पुढे आहे बंध. सांगा बरं काय होईल? आता शिकलेलाच नियम अप्लाय करून बंध काय होईल?
बंध.
न निघून जाणार का नाही?
बंध्य.
बध्यते.
बंधते.
बध्यते.
बध्यते.
बध्यते. भ्रंश काय होईल?
भ्रंशते.
भ्रश्यते.
भ्रश्यते.
बोला बोला बोला. श्रमस म्हणजे गळणे है ना. श्रमसते हसतात, पहिल्या अध्यायामध्ये गेलेला हा श्रमस. हा, त्याचं काय होणार?
स्रंसते.
सम्य
तो न जाणार का नाही, तो तो डॉट निघून जाणार.
सम्यसे.
स्रस्यते.
सम्य सम्यसते.
स्रस्यते स्रस्यते. तो न, तो टिंब, तो न काय होतो? निघून जातो.
निघून जातो.
कधी जातो? ज्यावेळी तो न असेल, तो न निघून जातो कर्मणी प्रयोग करताना.
नचा त्याचा होतो.
मग याला पण अपवाद आहेत का? देवा देवा देवा, अपवाद आहेत. काय? वंद धातू आहे, वंद. ह्याचं वंद, वंद तेच
वंदे वंदे ते.
वंद्यते होतं, न जात नाही.
वंदे.
का? अहो हे अपवाद आहेत.
अपवाद आहे.
पुढं चिंत, चिंत काय म्हणतात त्याचं?
चिंत.
चिंत्यते.
चिंत्यते. चिंत्यन्ते. चिंत्यन्ते.
निंद.
निंद्यते.
निंद्यते.
ध्यते.
Second last बघा, चूर. याचं काय होतं माहिती का? आपण बघितलेलं नाही अजून, पण तुम्हाला थोडीशी आयडिया आहे. आपण आधी सुद्धा एका ठिकाणी बघितलेलं आहे. काय होतं? चोरयती होतं. का होतं? तर कारण की हा दशम गणातला धातू आहे म्हणून. जसा भक्ष हा सुद्धा दशम गणातल्या, मग ह्याचं काय होतं?
भक्षयती.
हा, करेक्ट. भक्ष यती होतं, बरोबर. अजून एक धातू आहे बघा, कथ, जो खूप आधी गेला आपल्याला.
कथयति.
हा, कथ धातूचं होतं क
हो.
कथयति.
यती.
यत.
मग ते सांगतात हे जे चुरादी गणातले धातू आहेत, चुरादी गण म्हणजे तुम्हाला कळू शकतं, चुर हा धातू ज्याच्या आधी आहे असा गण, भ्वादी भू हा धातू ज्याच्या आधी आहे तसा चुरादी गणातले जेवढे काही धातू असतील त्याच्यामध्ये आपण काय करत होतो आतापर्यंत? अय लावायचो, आहे का नाही? चुर चोरयती, गण गणयती, तुल तोलयती, स्पृह स्पृहयती.
हो. गणयती.
ते म्हणतात त्या अयमधल्या त्या दशम गणातल्या अयचा लोप होऊन त्या ठिकाणी काय होणार की ई लोप होणार, एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे. अयचा काय होणार? लोप होणार.
जे विकरण आहे म्हणजे त्याचा लोप होणार.
हा, असं म्हणू शकतो. मग आता काय होणार? चुरच
चुरच.
चोर्यते. सोपं तुम्हाला हे कळेल. कथचं काय होणार? कथ्यते. भक्षचं काय होणार?
कथ्यते.
भक्ष.
भक्ष्यते. म्हणजे भक्षयते असं न होणार, चोरयते असं नाही होणार, कथ दोन य नाही होणार, एकच राहणार, एवढंच सांगायचं आपल्याला.
गच्छते.
चुरादी धातूतील अयचा लोप होतो. आता ते निजंत शब्द त्यांनी वापरलाय, पण ते आपण निजंत शिकू तेव्हा कर्मणी प्रयोगातलं सांगू. आता या धड्यातील धातू आणि संप्रसारण काय असतं ते पाहूया लगेच. धातू कोणते कोणते आहेत आणि संप्रसारण आपल्याला पाहायचे. नियम एकदा लक्षात ठेवा, वाचा धडा झाल्यानंतर.